जय श्रीकृष्ण. पूर्ण अवतारी श्रीकृष्णांनी गोकुळामध्ये जे अद्भुत पराक्रम दाखवले त्यामुळे लोकांना ते साक्षात भगवान विष्णूच वाटत होते. पण तेथील कर्मठ ब्राह्मण मात्र त्यांची थोरवी मानत नव्हते. ते त्यांची निंदा करायचे. म्हणायचे, या कर्मभ्रष्टांनी संपूर्ण गोकुळात भ्रष्टाचार माजवला आहे. यांनी स्नानसंध्या, यज्ञ व आचारधर्म बुडवले आहेत. त्यामुळे कशालाच काही धरबंध उरलेला नाही. हे वाटेल तसे वागतात, चोऱ्या करतात, स्त्रियांना भ्रष्ट करतात, पण तरीही लोक यांचाच उदो उदो करतात. यांच्या आचरणाचा आदर्श डोळ्यांसमोर ठेवला तर समाजाची अधोगतीच होणार. छे छे, आता इथे राहण्यात काही अर्थच उरलेला नाही. काय गंमत आहे पहा. ज्यांच्या कृपादृष्टीने जीवांचा उद्धार होतो ते वैकुंठाधिपती त्यांच्यामध्ये प्रत्यक्ष वावरत असतानाही ज्ञानाभिमान आणि कर्मकांडांनी भ्रमित झालेले ते अज्ञजन त्यांना दोष लावत होते. त्यांनी श्रीकृष्णांपासून दूर जाण्याचा निर्णय घेतला आणि आपल्या कुटुंबियांसह घोर अरण्यात वस्ती केली. पुढे त्यांनी यज्ञ करायचे ठरवले आणि जिथून यमुनेचा तीर जवळ आहे अशी जागा निश्चित करून तिथे मांडव घातले, यज्ञशाळा बांधल्या. त्यानंतर आम्ही श्रीकृष्णांच्या विरुद्ध आहोत असे सांगून त्यांनी कंसांकडे यज्ञासाठी साह्य मागितले. ते जरी यज्ञकर्मांच्या विरुद्ध असले तरी हे ब्राह्मण आपल्या बाजूचे आहेत म्हणून त्यांनी त्यांना धन व इतर सामग्री पुरवली. अशा प्रकारे सकल यज्ञांचे भोक्ते असलेले भगवान विष्णू तिथे प्रत्यक्ष अवतार घेऊन आलेले असूनही ते पामर त्यांना डावलून स्वर्गसुखाच्या आशेने मोठा यज्ञ करत होते. तो यज्ञ त्यांना कसा फलप्रद होणार? एके दिवशी श्रीकृष्णांनी नवीनच लीला करायचे ठरवले. ते भल्या सकाळी शिदोरी न घेताच गायींना घेऊन भराभर वनात गेले. त्यांची ताटातूट नको म्हणून गोपाळही शिदोऱ्या न घेताच त्यांच्या मागोमाग गेले. जिथे श्रीकृष्ण गायी चारण्यासाठी जात नसत तोच वनप्रदेश त्या ब्राह्मणांनी यज्ञासाठी निवडला होता.
श्रीकृष्ण आपल्या सवंगड्यांसह गायी वासरे चारण्यासाठी नेमके तिथेच गेले आणि तेथील वृक्षांच्या छायेत विविध खेळ खेळू लागले. खेळता खेळता दुपार झाली. गोपाळ भुकेने व्याकुळ झाले. पण कोणीही शिदोरी आणली नव्हती. मग खाणार काय? ते श्रीकृष्णांना म्हणाले, श्रीहरी, आम्हाला खूपच भूक लागली आहे. काय करावे? ते म्हणाले, त्या तिथे जरा दूर ती यज्ञशाळा पाहिलीत? तिथे गोकुळातले ब्राह्मण यज्ञ करत आहेत. तुम्ही तिथे जा. त्यांना सांगा, आम्ही व्रजवासी बालके आहोत आणि गायी चारण्यासाठी कृष्ण बलरामांसह येथील वनात आलो आहोत. आज आम्ही शिदोऱ्या घरीच विसरून आलो आहोत. तरी कृपा करून आम्हाला सर्वांपुरते अन्न द्या. यज्ञमंडपात कोणी अतिथी वा याचक आल्यास त्याला विनमुख पाठवू नये असे शास्त्र आहे. त्याने यज्ञफळ मिळत नाही. म्हणून तुम्ही तिथे जा. ते तुम्हाला नक्की अन्न देतील. त्यांच्या सूचनेवरून ते रंगीबेरंगी कांबळी धारण केलेले सोबती हातात काठ्या घेऊन त्या विप्रांजवळ गेले. पण आपापल्या अनुष्ठानात दंग असलेल्या त्या ब्राह्मणांचे त्यांच्याकडे लक्षच गेले नाही. म्लान वदन करून ते सर्वजण तिथेच ताटकळत उभे राहिले. काही वेळाने विप्रांचे लक्ष जाताच गोपांनी त्यांना नमस्कार केला व प्रार्थनापूर्वक अन्न मागितले. त्या विप्रांचा श्रीकृष्णांवर रागच होता आणि ते त्यांचेच सवंगडी आहेत हे कळताच ते अक्षरशः संतापले. काय रे नतद्रष्टांनो, तुम्ही आम्हाला इथेही छळायला आलात? चला चालते व्हा. तुम्हाला आणि नंदांच्या त्या भ्रष्ट पुत्रांना आम्ही काहीही देणार नाही. असे बोलून त्यांनी त्या गोपांना हाकलून दिले. थकलेले भागलेले आणि भुकेने कासावीस झालेले ते गोप निराशेने श्रीहरींकडे परत आले. त्यांनी त्यांना सर्व वृत्तांत सांगितला. तो ऐकून ते हसले. म्हणाले, ते विप्र ज्ञानी असूनही मायेने मूढ झाल्यामुळे मला ओळखत नाहीत. त्याला काय करणार? पण त्यांच्या स्त्रिया दयाळू आहेत. तुम्ही त्यांच्याकडे जा. त्यांना माझे नाव सांगा. म्हणावे, श्रीकृष्ण जवळच्याच वनात आलेले आहेत. त्यांना व आम्हाला खूप भूक लागलेली आहे. आम्ही अन्नासाठी यज्ञशाळेकडे गेलो होतो, पण तेथील ब्राह्मणांनी आम्हाला तिरस्काराने घालवून दिले. आता तुम्ही तरी काही खाऊ घाला.
त्याप्रमाणे ते गोपबालक ब्राह्मणांना कळू न देता दुसऱ्या मार्गाने पाकशाळेकडे गेले. तिथे पतिव्रता विप्रस्त्रिया स्वयंपाक सिद्ध करून बसल्या होत्या. गोपाळांनी त्यांची भेट घेऊन श्रीकृष्णांचा निरोप सांगितला. तेव्हा श्रीहरी व गोपाळ भुकेलेले आहेत आणि आपल्या पतींनी त्यांना विनमुख पाठवले हे ऐकून त्यांचे हृदय कळवळले. ज्यांच्या प्राप्तीसाठी यज्ञ, अनुष्ठाने, दान, धर्म, व्रत, नेम, जप, तप आदी कर्मे केली जातात त्या नारायणांना अन्न नाकारणे यासारखे घोर कर्म नाही. आपल्या पतिराजांनी केलेली चूक आपण सुधारली पाहिजे असा विचार करून त्यांनी षडरस अन्नाच्या टोपल्या भरल्या आणि लगबगीने श्रीकृष्णांकडे निघाल्या. एक ब्राह्मणी त्यांच्या मागोमाग निघालीच होती, पण तेवढ्यात तिचा पती पाकशाळेत आला. सर्व बायकांसह आपलीही बायको श्रीकृष्णांना भेटण्यासाठी निघाली होती हे कळताच तो संतापला. यज्ञाच्या ब्राह्मणांचीही अजून पूजा झालेली नाही आणि तुम्ही त्याआधीच अन्न विटाळलेत. तुम्हाला त्या भ्रष्ट नंदपुत्रांचा एवढा कळवळा कशासाठी? असे म्हणून त्याने तिला मारले व बांधून ठेवले. तेव्हा कृष्णदर्शनासाठी आतुर झालेल्या त्या ब्राह्मणीने आपल्या पतीला, तुम्ही या देहाचे पती आहात, हा देह तुम्ही घरी जपून ठेवा असे म्हणून श्रीकृष्णांचे नाव घेत देहत्याग केला आणि ती सूक्ष्म देहाने त्यांना भेटण्यासाठी गेली. तिला मेलेली पाहून तो ब्राह्मण शोक करू लागला आणि यज्ञात विघ्न आले म्हणून छाती पिटून गडबडा लोळू लागला. त्याचे रडणे ऐकून यज्ञशाळेतील ब्राह्मण धावतच तिथे आले. आपल्या स्त्रिया श्रीकृष्णांकडे गेल्याचे कळताच त्यांनाही राग आला. त्यांनी त्यांना कडक शासन करावयाचे ठरवले. श्रीहरींसाठी प्राणत्याग केलेली ती ब्राह्मणी सूक्ष्मदेहाने पाकशाळेतून निघाली आणि मनोवेगाने श्रीहरींकडे गेली. सर्वज्ञ श्रीहरींनी ती आल्याचे क्षणार्धात जाणले. त्यांनी निजकृपेने तिला नवीन देह दिला. तिचे मनोगत जाणून तिच्या हाती षडरस अन्नाने भरलेली टोपलीही दिली. तेवढ्यात अन्य ब्राह्मण स्त्रिया तिथे आल्या आणि तिला पाहिले व म्हणाल्या, अगं बाई, तू आमच्या आधी इथे कशी आलीस? तुझ्या नवऱ्याने तुला बांधून ठेवले होते ना?
पण ती काहीच बोलली नाही. मग त्या सर्वांनी भक्तिभावाने श्रीकृष्णांचे दर्शन घेतले आणि यज्ञासाठी तयार केलेले ते अन्न त्यांच्यासह सर्व गोपाळांना पोटभर खाऊ घातले. त्यामुळे ते समाधान पावले. यज्ञभोक्ते नारायण तृप्त झाले. त्यायोगे त्या स्त्रियांना यज्ञाचे फळ मिळाले. श्रीकृष्ण त्यांना म्हणाले, सत्वशील विप्रस्त्रियांनो, तुम्ही माझ्या पदास याल, पण तुमच्या पतींना मात्र अनेक जन्म घ्यावे लागतील. या समयी ते तुमची वाट पाहत आहेत. म्हणून यज्ञशाळेत परत जा. कसलीही खंत करू नका. यज्ञ कार्य व्यवस्थित पार पाडा. मी चराचरात भरलेला आहे. त्या मज विश्वंभराच्या ठाई चित्त ठेवून आपापली सांसारिक कर्तव्यकर्मे करत राहा. ते ऐकून त्या स्त्रियांना रडू आले. त्या म्हणाल्या, देवा, आमचे पती निष्ठुर आहेत. आम्ही तुमच्याकडे आल्याचे त्यांना कळले असेल. आता ते आमचा जीवच घेतील. त्यांची आज्ञा मोडून आम्ही तुमच्यापाशी आलो आणि आता तुम्हीच परत पाठवता. तुमचे चरण सोडले तर आम्हाला किती दुःख भोगावे लागेल याची तुम्हाला कल्पना आहे ना? त्यावर श्रीकृष्ण म्हणाले, काळजी करू नका. यज्ञशाळेत जाऊन काय आश्चर्य घडते ते पहा. तुम्ही मला शरण आलेला आहात. असे असताना तुमच्यावर काही संकट आले तर त्याने माझ्या ब्रीदाला कमीपणा येईल. ते अभयवचन ऐकून त्या स्त्रियांना मोठा धीर आला. त्यांना प्रदक्षिणा घालून व मुखाने हरिनामाचा गजर करत त्या यज्ञशाळेकडे निघाल्या. ब्रह्मानंदात निमग्न झाल्यामुळे त्यांना कसलेही भान नव्हते. हरिकृपेने जिवंत झालेली ब्राह्मणी त्यांच्यात नव्हती. ती तिथेच हरिरूपात मिळून गेली होती. इकडे एक साध्वी उत्कट भक्तीने प्रभू परमेश्वरांसाठी प्राणत्यागही करू शकते हे पाहून यज्ञकर्त्या विप्रांच्या मनावर खूपच परिणाम झाला होता. तेवढ्यात त्यांच्या स्त्रिया कृष्णनामाचा गजर करत येताना दिसल्या. त्यावेळी त्यांची भावावस्था आणि त्यांच्या मुखावर झळकणारे अपूर्व समाधान पाहून त्या सर्वांना पश्चाताप वाटू लागला. श्रीकृष्ण म्हणजे परब्रह्म, सर्व जगाचे हितकर्ते, वेदांनी ज्यांना पूर्णावतार म्हणून घोषित केले, श्रेष्ठ तपस्व्यांनी स्वतःच्या उद्धारासाठी ज्यांचे पाय धरले, त्यांना आम्ही दोष देत होतो. काय हे दुर्भाग्य! आमच्या गर्वानेच आम्हाला नागवले, असे म्हणून ते रडू लागले.
त्यांनी कृष्णभेटीस जाण्याचा निश्चय केला. तेवढ्यात कोणीतरी येऊन सांगितले की कंसाचे दूत गोब्राह्मणांचा छळ करण्यासाठी त्यांचा वनाउपवनांतून शोध घेत आहेत व ते सापडताच त्यांना मारत आहेत. ते ऐकून सर्वजण भयग्रस्त झाले. काय करावे हेच त्यांना सुचेना. त्यांच्यात बरीच भवती न भवती झाली. शेवटी त्यांनी कृष्णभेटीस जाण्याचा बेतच रहित केला. ते अच्युतानंदांना दोष देऊन आपण मोठीच चूक केली आहे, पण त्यांच्यासाठी देहत्याग करून त्या सतीने त्यांना आपलेसे केले, ती धन्य झाली, असे म्हणू लागले.